barshi तालुक्यातील ढोराळे येथे घराला लागली शॉर्ट सर्किटने आग. लाखो रुपयांच्या जीवनावश्यक वस्तूंची झाली राख रांगोळी. आज दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी साधारण 11 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान शहाजी बलभीम आवारे, राहणार ढोराळे, तालुका barshi यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीमध्ये घरातील जीवनावश्यक वस्तू, शेतातील साहित्य, भुईमुगाच्या शेंगा, ज्वारी, सोयाबीन, खताची पोती, सोफासेट, घरातील टीव्ही व इतर साहित्य जळून खाक झाले. आग लागल्याची माहिती मिळताच गावातील लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. यावेळी MSCBचे कर्मचारी आणि वैराग पोलीस स्टेशनचे कर्मचारी पंचनामा करण्यासाठी दाखल झाले आहेत.
मी रामचंद्र शहाजी आवारे, राहणार ढोराळे या गावचा नागरिक आहे आणि साधारण 11:30 11 वाजता माझ्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे आणि त्यात माझे बरेचसे नुकसान झालेले आहे.
किती वाजता आग लागली साधारण?
11, 11:30.
होय, कशामुळे लागली?
Short circuit.
बरं, काय काय तुमच्या नुकसान झाले?
नुकसान फ्रीज, कूलर, TV वगैरे इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तूचे माझे नुकसान झालेले आहे.
नमस्कार, मी प्रवीण काकडे, शिवसेना तालुका प्रमुख barshi. आज ढोराळे या गावामध्ये शहाजी आवारे यांच्या घराला साधारणतः 11:30च्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आज तसं पाहिलं तर वेळ अमावस्या असल्यामुळे घरातील सर्व लोक शेतामध्ये गेली होती, गावातील लोक सगळे शेतामध्ये गेले होते. आम्ही स्वतः सगळे शेतामध्ये असताना या ठिकाणी आगीचा डोंब दिसला आणि सर्व गाव धावून येऊन या ठिकाणी आग या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केला. आग विझवून आज आता आम्ही घरामध्ये प्रवेश केलाय. तर आज ठिकाणी तुम्ही वास्तव परिस्थिती बघताय, संपूर्ण शेतीमाल या ठिकाणी भुईमुग निघाला, भुईमुगाच्या शेंगा, ज्वारी, सोयाबीन आणि शेतीसाठी आणलेलं खत आणि जीवन उपयोगी सगळं सर्व साहित्य या ठिकाणी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, टीव्ही, फ्रीज म्हणजे संसार उपयोगी वस्तू या ठिकाणी घरातल्या संपूर्ण सगळ्या या ठिकाणी जळून खाक या ठिकाणी तुम्ही बघताय, जळून पूर्ण खाक झालेले आहेत. म्हणजे या ठिकाणी राहिले म्हणायला फक्त भिंती या ठिकाणी शिल्लक राहिल्या आहेत. आणि या आवारे कुटुंबियाचं या ठिकाणी जे नुकसान झालंय ते कधीही न भरून निघणारं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी या नुकसानाची भरपाई या शासन स्तरावर योग्य ती कारवाई होऊन लवकरात लवकर आवारे कुटुंबियांना शासनानं मदत करावी ही विनंती या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सरपंच दीपक देशमुख ढोराळे. आज वेळा अमावस्येच्या दिवशी सर्वजण शेतात गेलेले असताना गावातून बऱ्याच लोकांचे फोन आले की शहाजी आवारे यांच्या घराला आग लागलेली आहे. प्रत्यक्ष आम्ही इथं आलो तर तोपर्यंत आग इतकी लागलेली होती, घरात कोणी प्रवेश करायचं धाडस करणं गेलं. अग्निशमन दलाच्या गाडीला फोन केला तर त्यांची गाडी यायला उशीर लागत होता. गावातल्या सर्व लोकांनी जमा होऊन फवारण्याचे ब्लोअर आणून आग नियंत्रणात आणली. घरात आता आग विझल्यावर प्रवेश केला तर पूर्ण संसार उपयोगी साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, शेंगा, सोयाबीन, हरभरे, खताची पोती, संसार उपयोगी सर्व साहित्य 100% त्यांचं जवळ नुकसान झालं आहे. तरी लवकरात लवकर यांचा तहसीलदार असतील, तलाठी भाऊसाहेब यांनी पंचनामा करून जे काय शासन दरबारी नुकसान भरपाई आहे हे यांना मिळावं एवढीच इच्छा.